ए ए धर ग तुझ्या आ- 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 आई. अगं, तुझ्या आईचा फोन आला होता, बोलत होतो मी.
निघालात सकाळी पिशवी घेऊन. सकाळ झाली नाही की निघाली पिशवी घेऊन. अहो, उठल्या उठल्या रोज देवाच्या सकाळी पाया पडत जावा. सगळं बघा कसं चांगलं चांगलं होतंय का नाही.
कुठं चांगलं झालं? लग्नाच्या दिवशी पाया पडलोच होतो की. आता काय झालं?
तुम्ही ना आता माझ्यावर बिलकुलच प्रेम करत नाही.
अगं, एकदा परीक्षा झाल्यावर कोण अभ्यास करतं का ग?
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे अन तो तिथे, हा खेळ.